विषय मराठी, इयत्ता दहावी, कविता क्रमांक दोन, संतवाणी. त्यामधला भाग आ, जे का रंजले गांजले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कवितेचा भावार्थ, कवितेचा सरळ अर्थ पाहूया. परीक्षेमध्ये दोन मार्कासाठी, दोन दोन मार्कासाठी विचारले जाते. चला तर सुरुवात करूया. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तिथेची जाणावा. अर्थ लिहा. संत तुकाराम कवितेमध्ये साधू सज्जनांची लक्षणे सांगताना म्हणतात की जो दुखी पीडित लोकावर दया करतो, त्यांच्यावर प्रेम करतो आणि त्यांची मदत करतो, तोच खरा साधू असतो. रंजल्या गांजल्यांची सेवा करणाऱ्या साधूच्या ठिकाणी देव असतो. त्यानंतर आहे, मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरिजो हृदयी. आता याचा अर्थ लिहा. संत तुकाराम म्हणतात की लोणी जसे आतून बाहेरून मुलायम असते, तसे सज्जन माणसाचे मन कोमल असते. ज्या लोकांना आधार नसतो अशा लोकांना जो आधार देतो तोच खरा साधू होय. आणि त्यानंतर शेवटचे चारोळी, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. संत तुकाराम म्हणतात की जो साधू दास आणि दासीवर आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करतो, सर्वांना समान प्रेम देतो, तोच खरा सज्जन असतो. अशा प्रेमळ साधूविषयी मी किती सांगू? असे साधू प्रत्यक्ष परमेश्वरच असतात.